नमस्कार, मी विनोदिनी सातभाई, स्नेहालयाचे स्नेहाधार प्रकल्प पुण्याची संचालिका. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार की Aamhi Sare Brahman ब्राह्मण व्यावसायिक पत्रिकेमध्ये तुम्ही स्नेहालयबद्दल माहिती देण्यासाठी लेख घेतला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची आभारी आहे. सेवाकार्याची अविरत तेवणारी ज्योत स्नेहालय अहिल्यानगर हा लेख तुम्ही सर्वांनी वाचला असेल. स्नेहालय ही संस्था डॉक्टर गिरीश कुलकर्णी यांनी 36 वर्षापूर्वी या सेवा कार्याची सुरुवात केली आणि आजभर दोन मुलांपासून सुरू होऊन आता हा प्रकल्प इतका विस्तारला आहे की त्याचे 26 प्रकल्प आहेत. त्यातील एक प्रकल्प स्नेहाधार पुण्यामध्ये सुद्धा आहे. मध्ये वंचित, पीडित आणि शोषित महिला आणि मुलांना सेवा दिली जाते. आजपर्यंत आपण दररोज 20,000 लाभार्थींपर्यंत ही सेवा आपली पोहोचते. आपण सर्वांनी हा लेख वाचला असेल आणि ज्यांनी नाही वाचला त्यांना सर्वांना विनंती की तुम्ही सर्वांनी हा जरूर वाचावा आणि अहिल्यानगरला हा प्रकल्प बघण्यासाठी आपण सर्वांनी जरूर यावे.